की ज्यावेळेस आपण संत परंपरा पाहतो त्यावेळेस गाडगे महाराजांच्या नंतर त्या परंपरेमध्ये जनसेवा करणारे, आपल्यावरती गोरगरीब जनतेवरती प्रेम करणारे, माया करणारे व त्यांच्या अडीअडचणीला धावून जाणारे असे एकमेव संत आहेत. मी गुरुदेवांच्या सानिध्यामध्ये आलो. गुरुदेवाकडून मला त्याग, क्षमा, शांती, दिनदुबळ्याचे अश्रू पुसणे आणि मानवतावादाचे धडे मिळाले. आज आपण पाहतोय मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, महाराष्ट्र असेल, गुरुदेवांनी हजारो तलाव बांधले आहेत, करोडो वृक्षारोपण केले आहेत, हजारो विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती आजही गुरुजींच्या मार्फत चालू आहे, त्यांचे भविष्य घडवले आहे. आजपर्यंत लाखो शेतकऱ्यांना, फक्त आपल्या इथंच नाहीये, लाखो शेतकऱ्यांना त्यांनी बी बियाण्याचं वाटप केलेलं आहे, त्यांना आधार दिलेला आहे, गरिबांसाठी आरोग्य तपासणी शिबिरे घेऊन त्यांना नवजीवन दिलेलं आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा असं म्हटलं जातं. महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये केवळ दुःखितांचे अश्रू पुसणे हे आणि फक्त एवढं एकमेव उद्दिष्ट आहे. त्यामुळे त्यांनी पारधी जमातीसाठी ज्या आश्रम आश्रमशाळा उभारल्या, त्यांचं पुनर्वसन घडविलं, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलं. अकोला जिल्ह्यातील खामगाव इथली आश्रमशाळा मी स्वतः पाहिलेली आहे. ते पाहिल्याच्या नंतर गुरुजींचं कार्य बघून खरोखर मन भारावतं. पारधी समाजातल्या मुलं ज्यावेळेस संस्कृतचे श्लोक, गायत्री मंत्र अगदी अस्खलितपणे म्हणताना आपण पाहतो, त्यावेळेस गुरुजींची ताकद काय आहे याची आपल्याला प्रचिती येते. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळतील, यापेक्षा महाराजाबद्दल काय बोलू. महाराजांच्या विशाल कार्याचे वर्णन करताना शब्द अपुरे पडतात. परी यासम हा महाराजांच्या प्रेरणेमुळे आयुष्यात कायमस्वरूपी लोककल्याण कल्याणाचा वसा घेतला आहे, तो जपायचा निश्चय केला आहे. याच निश्चयातून देवळाली इथे पारधी समाजाची आश्रमशाळा ही भविष्यामध्ये देशातील एक आश्रम आदर्श आश्रमशाळा म्हणून ओळखली जाईल याचे या ठिकाणी आज अभिवचन देतो. गुरुजींच्या सद्विचारातून आज हा बियाणे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करताना मला अतिशय आनंद होत आहे.
कारण शेतकरी देश जगवतो, काळ्या आईची सेवा करतो, आपल्या घामानं रक्ताचं शिंपण या धर्तीवर करतो, म्हणूनच शेतात हिरवं सोनं जन्माला येतं. त्यामुळे बळीराजा हा या देशाचा कणा आहे. शेतकरी आहेत म्हणून देश आहे, म्हणून तुम्ही आम्ही आहोत, ही जाणीव आपण ठेवली पाहिजे. परंतु दुर्दैवाने या देशातील राज्यकर्त्यांना शेतकऱ्याचे प्रश्न कळलेच नाहीत. स्वातंत्र्य मिळवून सदुसष्ट वर्ष झाली तरी शेतकरी सुखी नाही. त्यामुळं गुरुजींसारखा पुण्यात्मा हळहळतो आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला साधा हमी भाव सुद्धा मिळत नाही, म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येते. तेव्हा त्यांच्या उघड्या पडलेल्या कुटुंबाला पाहून मन अस्वस्थ होतं. गेल्या दोन दशकामध्ये समाजकारण करताना मी कायम शेतकरी हा केंद्रबिंदू मानून काम करतोय. शेतकऱ्याच्या सुखादुःखाविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार मला आहे, कारण मी स्वतः शेतकरी कुटुंबात जन्माला जन्माला आलेलो आहे. मला माहित आहे केवळ भाषणं देऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी या तालुक्यातील पहिली स्वयंसेवी संस्था मी सुरू केली, माझे मित्र नानासाहेब कदम यांच्याबरोबर झालेल्या विचारमंथनातून. ही कृषी कृषी प्रबोधिनी संकल्पना साकारली गेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की शेतीबाबत सर्व मार्गदर्शन या केंद्राच्या माध्यमातून मोफत मिळते. केवळ बोलाचा भात बोलाचा कडी असे बोलके राज्यकर्ते barshi त भरपूर आहेत, पण अशा बोलगेवड्यांनी आजपर्यंत बार्शीकरांची केवळ आणि केवळ दिशाभूल केली आहे. आपण त्यांना चांगलेच ओळखून आहोत. मला शेतकऱ्यांबद्दल एक वेगळी आपुलकी आहे. बियाणे वाटणे हा या मायभूमीच्या ऋणातून मुक्त होण्याचा हा एक अल्पसा प्रयत्न आहे. या तालुक्यातील शेतकरी गेली तीन वर्ष आसमानी आणि सुलतानी संकटाशी झुंजतोय. त्यांना अवकाळी पाऊस, गारपिटीला तोंड द्यावे लागलेलं आहे. शासकीय नुकसान भरपाई ही अत्यंत अपुरी आहे. ज्यावेळी आभाळ फाटतं तेव्हा असली नुकसान भरपाईचे ठिगळे लावून काहीच उपयोग होत नाही. त्यावेळेस गुरुजींसारख्या विभूतीच पाहिजेत या संकटातून आपल्याला मार्ग काढण्यासाठी. आपण पाहतोय दोन नक्षत्र उलटली, अजून पावसाने तोंड दाखवलं नव्हतं, पण आज गुरुजींचं इथं आगमन होतंय म्हणतानाच आज पावसाचं कमीत कमी आपल्याला दर्शन तर झालेलं आहे. आणि मला खात्री आहे हा पावसाळा गुरुजीच्या इथल्या चरण स्पर्शाने निश्चितच आपल्याला सुख समृद्धी देईल याची मी या ठिकाणी खात्री बाळगतोय.
आपण पाहिलं, मागच्या दोन महिन्याखाली कारी येथील एका तरुण शेतकऱ्यांनी गारपीट झाल्याच्या नंतर आत्महत्या केली. एकही प्रस्थापित राजकारणी त्या कुटुंबाचे अश्रू पुसण्यासाठी गेला नाही. आम्ही गुरुजींच्या संस्थेमार्फत व आर एस एम समाजसेवा मार्फत या कुटुंबास एक लाख रुपयाची दुसऱ्याच दिवशी मदत केली. भावी काळात या तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय गुरुजींचं श्री सद्गुरू दत्त धार्मिक व परमार्थिक ट्रस्ट याचं काम नेटानं जोमानं आपल्या तालुक्यामध्ये सुरू ठेवायचं आणि आपल्या अडचणीच्या वेळेस धावून येण्याचं, गुरुजींचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी या प्रसंगी गुरुजींच्या साक्षीनं आपल्याला अभिवचन देतोय. या तालुक्यात सत्तेचा दुरुपयोग करून केवळ स्वतःचे उकळ पांढरा करून घेणाऱ्या राजकारण्यांनी थैमान घातले आहे. लोकांना वेठीस धरणारे हे अराजक बार्शीकरांनो आता आपल्याला संपवावंच लागेल. आजारी असतानाही केवळ आणि केवळ शेतकऱ्यावरील तुमच्या आमच्या प्रेमापोटी गुरुजी आपल्या भेटी भेटीस आले आहेत. सज्जन आणि दुर्जनामध्ये हाच फरक असतो. एकीकडे गुन्हेगारी जमातीचा शिक्का कपाळावर बसलेल्या पारधी समाजाला चांगले नागरिक बनवून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य गुरुजी करत आहेत आणि आपल्या बार्शीतील राजकारणी सुशिक्षित युवकांना गुन्हेगारीकडे वळवत आहेत. घाणेरडी भाषणं करून बार्शीकरांचे कान आणि मन विटाळत आहेत. केवढा हा विरोधाभास. आज गुरुजींचे प्रवचन बार्शीकरांचे तुमचे आमचे मन निश्चितच स्वच्छ करील. इंदोरमध्ये गुरुजींच्या दर्शन सोहळ्यास एक वैशिष्ट्य आहे. मी बऱ्याच साधू संतांकडे महाराजांकडे गेलो, आपणही बघितले असतील, परंतु तिथं श्रीमंतांना प्रथम दर्शन असतं, प्रथम प्रवेश असतो. भेटवस्तू ज्या मिळतात श्रीमंतांना कुठेतरी लॉकेट मिळतं आणि गरीबाला गंडादोरा मिळतो. गुरुजींचं आश्रमात मी पंधरा ते वीस वेळेस गेलोय, जवळून अनुभव घेतलाय. मला कधीही दहा तास आठ तास थांबल्याशिवाय दर्शन मिळालेलं नाही गुरुजींचं. आम्ही वैतागून जातो, गुरुजी आम्ही सर्वांच्या अगोदर आलोय, आम्हाला दर्शन द्या, लाईन मध्ये द्या, आम्हाला लहान मोठा म्हणून अजिबात देऊ नका. गुरुजी म्हणतात तुम्हाला जायला विमान असतं, एक तासात तुम्ही तुमच्या गावी जाता. ही बाकीचे आलेले गोरगरीब यांना एसटीनं जायचंय, त्यांना प्रवास पंधरा पंधरा तासाचा करायचा आहे, अगोदर ते नंतर तुम्ही.
रात्री अकरा अकरा बारा बारा वाजलेत आम्हाला दर्शनाला. सकाळी दहा वाजता आश्रमात जातो आणि रात्रीच्या अकरा बारा वाजता दर्शन घेतो. आणि सर्वसामान्य माणसं दुपारी बारा एक वाजता येऊन अर्ध्या तासात दर्शन घेऊन निघून जातात. मला सांगा मित्रांनो, असा साधू संत आपण कुठं पाहिलाय का? माझ्या शब्दावर विश्वास बसत नसेल तर आपल्यातलं कोणीतरी गेलेलं असेल.